नमस्कार मित्रांनो, शेळके फॅमिली ब्लॉगमध्ये आपलं सकाळी सकाळी मुंबईमधून स्वागत. आज आपण आहेत प्रभादेवी वरळी लोअर परेल ह्या विभागामधून. ह्या विभागामध्ये तुम्हाला मी छानपैकी एक बिल्डिंग दाखवणार आहे. ती बिल्डिंग तुम्ही पहा, वाटणार नाही तुम्हाला आपण मुंबईमधून हे व्हिडिओ शूट करतोय म्हणून. चला भेटूया आपण पूर्ण या सफरमध्ये. हा जो रस्ता आहे हा लोअर परेल नाक्यावरचा, समोरून लोअर परेल स्टेशन कडून रस्ता येतो हा, आणि हा महालक्ष्मी स्टेशन वगैरे त्या साईडला जातो. आणि इथून आपण पुढे निघालो तो जाईल आपल्या वरळी नाक्याकडे. वरळी नाका गणपतराव कदम मार्ग याला बोलतात, त्याने आपण वरळी नाक्याकडे पोहोचतोय. की पॅनोसोना बिल्डिंग आहे, कॉर्पोरेट ऑफिसेस जास्त आहेत. आणि ह्या जुन्या काळातल्या आपल्या वरळी लोअर परेल विभागातील चाळी. ह्या भागात आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपण मुंबईमधल्या जुन्या मुंबईमध्ये आल्यासारखं वाटतंय. म्हणजे ही जुन्या काळातली मुंबई अशी होती, चाळीच्या चाळी, काही ठिकाणी कौलारू घरं, काही ठिकाणी दगडांची घरं, काही ठिकाणी आहेत ती घरं. आता पण डेव्हलप होतात, बिल्डिंग उभ्या राहतात, त्यामुळे हे सगळं जुनं विसरायला झालंय आपल्याला. आता कॉर्पोरेट ऑफिस आहेत आणि ती आपण जवळून पाहिलेली बिल्डिंग लोअर परेलमधली. आपण यकीन करू शकत नाही मुंबईमध्ये आहात म्हणून. खूप छान लुक आहे. आता आपण येऊन पोहोचतोय बीडीडी चाळ परिसरात. हे बीडीडी चाळचं भाजी मार्केट आहे.
संपूर्ण बीडीडी चाळचे हे भाजी मार्केट. सकाळ सकाळी खूप गर्दी असते भाजी मार्केटला. हे संपूर्ण आपल्या मुंबईमधील बीडीडी चाल परिसर आहे. ज्या जुन्या चाली आहेत बीडीडी, त्या वरली या परिसरात चाळी होत्या ह्या बीडीडी चालच्या. आता पुनर्वसन पण चालू आहे त्यांचं. अशा दोन्ही साईडला चाळी 3 माळ्याच्या, तर बिल्डिंग म्हणू शकतो आपण. आणि मधून रस्ता असे, प्रत्येक चाळीच्या मधून रस्ते आहेत असे. हा आहे वरलीमधील जांभोरी मैदान परिसर. फेमस आहे जांभोरी मैदान, फेमस आहे हा जांभोरी मैदान, हा जांभोरी मैदान. समोर आहे तो आंबे मातेचा मंदिर. मैदानाला लागून अगदी आहे तो आंबे मातेचा मंदिर. आणि समोर आपण पाहतोय ह्या बीडीडी चाळीसाठी नवीन डेव्हलपमेंट चालू आहे, रिडेव्हलपमेंटसाठी बिल्डिंग. बा मात की जय. आता आपण येऊन पोहोचतोय वरली विभागातील श्री आंबे माते मंदिर, जो आपल्याला पाहायला मिळेल जांभोरी मैदानाच्या परिसरामध्ये. चला तर देवीचं दर्शन घेऊ, सुरुवात करूया. हे आंबे मातेचं मंदिर, जांभोरी देवी परिसर, जो आपण लांबून पाहिलं होतं.
देवीच्या कृपेने भरलेले हे पवित्र स्थान आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि देवीच्या आशीर्वादाचा अनुभव घ्या. जय अंबा माता. वरलीतील जांभोरी मैदानामध्ये वसलेले अंबा देवी मंदिर हे भक्तांच्या श्रद्धेचे प्रमुख स्थळ आहे. स्थानिकांसाठी हे मंदिर शक्ती, संरक्षण आणि आईच्या मायेचे प्रतीक मानले जाते. वर्षभर इथे भक्तांची वर्दळ असते आणि नवरात्रीत तर मंदिरात विशेष उत्साह आणि दिव्यतेचा माहोल असतो.
या मंदिरात गणपती बाप्पा सुद्धा विराजमान आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पवित्र स्थळाची शांतता, देवीचा दरबार आणि परिसरातील भक्तिमय वातावरण अनुभवणार आहोत. अंबे देवीची मूर्ती अत्यंत देखणी आणि दिव्य सुछा दिसते. देवीच्या मुखावर तेजस्वी शांतता आणि आईच्या मायेचा भास जाणवतो. लाल आणि सोनेरी अलंकारांनी सजलेली ही मूर्ती भक्तांना आकर्षित करते. देवीने एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात अभयमुद्रा धारण केलेली असून तिच्या पायाजवळ सिंहाचे सामर्थ्य पण अस्तित्व दिसते. मूर्तीसमोर बसताच एक वेगळीच शक्ती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवल्यासारखे वाटत होते.
आपण येऊन पोहोचलोय वरळी नाक्यावरती. हा वरळी नाक्याचा परिसर आहे. समोरच्या रस्त्याने आपण आलो होतो तो प्रभादेवीवरून आलो. वरळी गाव प्रभादेवी. आणि आता आपण येऊन पोहोचतोय वरळी येथील आचार्य अत्रे चौक मेट्रो स्टेशन जवळ. हा गेट नंबर 4 आहे मेट्रो स्टेशनचा.
आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबूया. भायखळा स्टेशनला आपण व्हिडिओचा एंड करतोय. सर्वांना विनंती आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे अजून नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवू शकतो. आज आपल्या व्हिडिओमध्ये वरळी नाका, वरळी परिसरातील सर्व काय काय व्यवस्था, नवीन नवीन बिल्डिंग झाल्यात, कसं जायचं, कसं रस्ते आहेत, हे सगळं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं, तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. खूप लोक सबस्क्राईब कमी करतात. व्हिडिओ आवडत नसेल तरी सांगत जा. चला भेटूया. श्री स्वामी समर्थ. Take care.
तुम्हाला असेच चांगले व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.